जिथे आम्ही मत मागायला जातो लोक म्हणतात की जे आमचे मुलं कामावर गेलेत ती आबांची कृपा आहे, तर त्याच्यामुळे आम- मतदान आम्ही तुम्हालाच करणार आहे. तर जिथे जिथे जाऊ तिथे तिथे लोक आबांच्या पुण्याईचे म्हणजे गाथाच गात असतात. अजितदादा गेले म्हणजे एवढी मोठी पोकळी निर्माण करून गेले, इतकी ताजी घटना आहे. ज्यांचे वडील गेले आणि ज्यांचे आई आणि वडील दोन्हीही नसले की त्यांच्याकडे ते सक्षम राहू शकत नाही. पण दुसऱ्या प्रकारचे सक्षम आम्ही आहोत की कार्यक्षम आम्ही आहोत. जर लोक अडचणीत असतील तर त्यांच्यासाठी उभं राहण्यात मग आम्ही विचार नाही करणार की नाही आता आपल्याला म्हणजे आपली काही इमेज किंवा असं शब्द खूप सांभाळून वापरायचे आहेत आणि असं ते नाही महत्वाचं. महत्वाचं आहे जर लोक संकटात आहेत त्यांच्यासाठी उभं राहणं महत्वाचं आहे. मला मी असं नाही म्हणणार की आबांनंतर इथे कुठलाही प्रबळ नेता नाही, अनेक प्रबळ नेते असतील, पण अनेक जे आबांचे कामं होते, स्वप्न होते ते आम्हाला माहीत आहे की ते अधुरे राहिलेत. ते पूर्ण करणं आमचं काम आहे, ती तीच आमची श्रद्धांजली आहे. तर त्यांनी आम्हाला संधी द्यावी.
आपल्यासोबत आज बोलण्यासाठी एक उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत, अश्विनीताई कैलास पाटील चिकटगावकर. ताई, खूप खूप स्वागत आहे मराठी पत्रावर तुमचं. पहिला प्रश्न असा आहे माझा तुम्हाला की तुम्ही उच्च शिक्षित आहात, मात्र राजकारणात येण्याचा मार्ग का अवलंबला?
मला असं वाटतं बोलल्यासारखं की उच्च शिक्षित सुशिक्षित लोकांनी राजकारणात यायलाच हवं. आसपासची परिस्थिती बघता त्यांना असं वाटतं की आपण राजकारण आपला पिंडच नाही आहे, आपल्याला काही फरक पडत नाही या गोष्टींनी. हे बिलकुल चुकीचं आहे. त्यांनी राजकारणात यावं, बदल घडवावेत आणि माझ्यासोबत अनेकांना मी असं म्हणेल की त्यांनी सुरुवात करावी आता राजकारणात लक्ष द्यायची पण आणि भाग घ्यायची पण. बा काही नाही तर मतदान तरी करा.
बरं ताई, चिकटगाव चिकटगावकर घराणं हे राजकारणाला काही नवीन नाही. कैलास आबांची या भागात खूप कामे आहेत. डोंगरथडीत कैलास आबा म्हणले की प्रत्येकाचं भावनिक नातं आहे आणि आबांनी केलेले कामं, आता तुम्ही प्रचाराला जाता तेव्हा लोक काय काय बोलता, काय काय कामं आमच्यासाठी केली आहेत आबांनी?
आबांचे जेवढं प्रचार म्हणजे अनेक कामं मला पण आता कळतायत की जेव्हा लोकांना भेटते मी, मला माहीत नसतं. ते जसं मी तुम्हाला सांगितलं की एक कोरडगावमध्ये मला एक जण म्हणाले की ब्याऐंशी पर्यंत इथं वीज नव्हती, तर ब्याऐंशी मध्ये आबा काही फार काही हे नव्हते, म्हणजे एक नवविवाहित फक्त हे होते, त्यांचं जस्ट सुरू झालं होतं.
तरुण.
तर मग ते कसं काय त्यांनी वीज आणली, पाईपलाईन त्यांनी जी आणली आहे म्हणा, ते मला म्हणजे मला असं गर्व वगैरे करून म्हणायचं नाही, पण कदाचित ते काम एवढं आता किचकट झालेलं आहे आणि क्लिष्ट झालंय की एखाद्या आमदाराला आता इच्छा जरी असली, इच्छाशक्ती, तरी ते काम होईलच असं नाही, इतकं गुंतागुंतीचं ते झालंय. ते त्यावेळी आबांनी कसं केलं ते आम्ही खूप छोटे होतो तर आम्हाला ते मार्गदर्शन मिळालं नाही असो, पण ते त्याचं लोक नाव काढतात. जे जिथे आम्ही मत मागायला जातो लोक म्हणतात की जे आमचे मुलं कामावर गेलेत ती आबांची कृपा आहे, तर त्याच्यामुळे आम- मतदान आम्ही तुम्हालाच करणार आहे. तर जिथे जिथे जाऊ तिथे तिथे लोक आबांच्या पुण्याईचे म्हणजे गाथाच गात असतात. जे स्पेशली जे आबांचे एक पाच सहा गा गावांमध्ये खूप, जसं भादली, लोणी, जे आसपासचे पाच हे त्यांचे म्हणजे आवडते नाही म्हणणार मी, लाडके किंवा आवडते, कारण आबांचे सगळेच आवडते होते, पण हे गावं जास्त ज्यांना ज्याच्यात समृद्धी जास्त आली त्यांना कदाचित आजही त्या सर्व पिढ्यांना आबांच्या पुण्याईचं, आबांच्या इतकं ऋण असलेलं त्यांच्यात बोलण्यातून कळून येतं. ते खूप भावनिक आहे खरं तर.
तर आता तुम्ही बोलला मन्याडचा प्रश्न, मन्याडचा जो प्रश्न सोडवला त्याच्यामुळे या भागातली समृद्धी आलेली आहे.
हो.
पाण्याची खूप गंभीर परिस्थिती होती तेव्हा याच्या अगोदर, त्यानंतर इथं समृद्धी आली. लोक कसं बघताय याच्याकडे आता तुम्ही जेव्हा प्रचाराला गेले तेव्हा?
लोक म्हणजे लोक स्पष्टपणे सांगतात की मन्याडच्या आधी इथे पाणी नव्हतं, इथे जे या जमिनीचं स्वरूप बदलून टाकलं ते मन्याडने बदलून टाकलं, आणि मन्याड तेवढा मोठा प्रकल्प होता. तर मला असं वाटतं की जे तुम्ही म्हणत होते शिक्षित, उच्च शिक्षित, तर ज्या उमेदवाराला हे कळतं की काही जे प्रकल्प असतात ते का ते जरुरी नाही की त्या उमेदवाराच्या कार्यकाळातच ते संपतील किंवा ते पूर्णत्वाला जातील, पण त्यांना ते माहीत असावं लागतं की ह्या भागाला या प्रकल्पाची गरज आहे, ते आपण सुरू करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी निधी आण-, आणणं गरजेचं आहे. हे सगळं ही सगळी उमेदवाराची जबाबदारी आहे. तर त्यामुळे आणि आबा त्या, त्या प्रकारचेच नेते होते, त्यांना ते कळत होतं की जसे छोटे मोठे कार्य आपल्याला करावे लागतात किंवा समाजकारण करावं लागतं, तसं हेही करावं, विकास कामही करावंच लागतं. जसं लोकांच्या सुखदुःखात जावं लागतं, दहाव्याला जावं लागतं, लग्नाला जावं लागतं, पण त्याही वरती आहे की बाकी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी असतात ज्या गावांकडे आणण्या आणणं खूप जरुरी आहे. आणि आता तर शहरातली आणि गावातली तफावत इतकी वाढत चालली आहे की हे एक म्हणजे लॉंग टर्म मध्ये हे खूप डेंजरस आहे. गावाकडच्या लोकांना, शहरातल्या लोकांना असं वाटतं की गावाकडच्या लोकांना म्हणजे त्यांना रिसोर्सेसचा काही हेच नाहीये, जसं काही काही गरज नसल्यासारखं. हे खूप मला, मला असं वाटतं की हे खूप चुकीचं आहे. आणि शासनाकडे अशा अनेक योजना आहेत ज्याने गावातल्या लोकांचं जीवन बदलू शकतं, ते बदलायलाच हवं आता. आता it's already late. आम्ही म्हणजे मा-, पदार्पणाला म्हणा, माझ्या म्हणा किंवा कुणाच्याही आता खूप उशीर झालेला आहे आणि कामं हातात घ्यायलाच हवी आणि जे, जे जे करता येईल ते करायलाच हवं मी आणि दादाने.
बरं, सध्याच्या राजकारणात एक सक्षम म्हणून शब्द खूप वावरतोय, तर आम्ही जे तुमच्या भागात फिरलो आज, लोकांना विचारलं तर ते म्हणताय की चिकटगावकर घराणं सक्षम नाहीये, पण ते कार्यक्षम आहे आणि त्यांच्या मागे जनता उभी आहे. ही निवडणूक आता त्यांच्यासाठी जनतेने हातात घेतलेली आहे. त्यांच्या विरोधात अनेक सक्षम उमेदवार जरी असले तरी पण आम्ही चिकटगावकर घराण्याच्या पाठीमागे ठामपणे उभा आहोत. आबांची पुण्याई ही चिकटगावकर घराण्याला कामी येईल असं लोकच म्हणताय आम्हाला. काय बोलायला यावर?
तर सक्षम शब्द कसा झालाय ना की ते वेगळ्या प्रकारची एक शक्ती असते.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, या जगात कोणीही असेल, आता जसं की अजितदादा गेले, म्हणजे एवढी मोठी पोकळी निर्माण करून गेले, इतकी ताजी घटना आहे. ज्यांचे वडील गेले आणि ज्यांचे आई आणि वडील दोन्हीही नसले की त्यांच्याकडे ते सक्षम राहू शकत नाही. त्यांना परत सक्षम व्हायला खूप वेळ आणि खूप लोकांचा हातभार लागतो. त्यामुळे त्या प्रकारचे सक्षम आम्ही नाही. पण दुसऱ्या प्रकारचे सक्षम आम्ही आहोत की कार्यक्षम आम्ही आहोत. आणि दुसरं म्हणजे जे लोकांचं प्रेम आहे. पण यात मी आवर्जून उल्लेख करेल की एक पिढी आहे जी आबांची पुण्याई, जे अजूनही ते ऋणाखाली आहेत आणि ते त्याबद्दल बोलतात. पण दुसरी पिढी आहे जी तरुण पिढी आहे की ज्यांना असं वाटतं की नाही, जर आबांनी काम केलं तर त्यांचे वारसदारही तेवढ्याच याने काम करतील आणि ते हक्काने काम करून घेतील असं मला दिसतंय आता तरी. त्यामुळे मी म्हणेल की त्या अर्थाने आम्ही सक्षम आहे, कार्यक्षम आणि सक्षम त्या अर्थाने फक्त आहे. पैशाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा की निवडणुकीतल्या खर्च होणाऱ्या पैशाच्या बाबतीत ते वेगळं,
दृष्टिकोन.
तो एक ते वेगळं बळ असतं आणि त्या बळाचा वापरही होतो. पण आम्ही त्या कारणासाठी आलेलो चिकटगावला कधीच आम्ही त्या कारणासाठी आलेलो नाही. आमराई आणि राजकारणात हा हा विषय बिलकुल नाहीये, because आम्ही याला काही इन्व्हेस्टमेंट आणि रिटर्न म्हणून बघत नाही. त्यासाठी आम्ही बिझनेस करू. इथे आम्हाला फक्त विकास, राजकारण, समाजकारण या तीनच गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे.
तुमच्या प्रचार रॅलीमध्ये एक गोष्ट मी अनुभवली, मी एक तासापासून तुमची प्रचार रॅली बघतोय की तरुण असतील, वयस्कर लोक असतील, ते खूप तळतळीने मतं मागतायत. ही निवडणूक मी एकाला बोललो आता तरुणाला, तर तो म्हणतो की ही तईंनी तईंसाठी निवडणूक नाही, ही निवडणूक आम्ही हाती घेतलेली आहे. तईंना फक्त आमच्यासोबत फिरायचं काम आहे, मतं आम्ही मागवून प्रत्येकाला म्हणू की आबाच्या पुण्याला एक मत द्या. काय वाटतं आता ही लोकांनी, जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. एक जण तर मला म्हणे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशीच लढत ही.
हे बिलकुल खरं आहे. जनशक्ती वर्सेस धनशक्ती अशी निवडणूक झाली आहे खरी. आणि आबांच्या पुण्याईवरती वोट मागण्याचं कारण हे नाहीये की लोकांवरती आबांचं काही ऋण आहे. आबा म्हणायचे की हे माझं कर्तव्य आणि मी करतोय, आणि माझ्यावर आणि दादांवर तर लोकांचेच ऋण आहेत, ते फेडण्यासाठीच आम्ही राजकारणात आहे. पण आबांच्या पुण्याईवरती वोट मागण्याचं कारण हे की लोकांनी हे समजून घ्यावं की ती पुण्याई, ते काम जे विकास काम आहे ते एक उदाहरण ठेवून आम्ही पुढे जाणार आहे. तर त्यामुळे आम्ही आबांचे शिष्य आणि अनुयायी जे आहेत त्यांना त्यांच्यावरती मत तुम्ही हे करण्यापेक्षा, वाया घालवण्यापेक्षा ज्यांच्याकडे आबांचं डी एन ए आणि बाळकडू आहे त्यांना एक संधी देऊन बघा की त्यांनाही काहीतरी माहीत असेल की आबांच्या डोक्यात काय कल्पना होत्या. तर त्यामुळे हे कदाचित तरुण कार्यकर्त्यांना समजलंय आणि त्यांनी खरंच निवडणूक हातात घेतली आहे. तर तेच आम्हाला म्हणजे आम्हाला त्यांचा खूप मोठा आधार आहे. कारण आमच्या घरात म्हणजे तसं बघितलं तर मी आणि दादाच आहे आता, तर त्यामुळे आम्ही निर्णय आम्हीच घेतो.
ते कसे पार पाडायचे हे आम्हीच ठरवतो. मग त्यासाठी आपण पैसे कसे उभे करणार हेही आम्हीच ठरवतो. पण या निवडणुकीत बाकीचे आता एवढे भागीदार आहेत की आम्ही त्यांच्याप्रमाणे चालतोय असं तुम्ही असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि जनशक्ती वर्सेस धनशक्तीमध्ये आता ही खरी बघूया काय होतं, जनशक्ती वर्सेस धनशक्तीमध्ये कोण जास्त प्रबळ ठरतं हे काय आता कळेलच एक आपल्याला, मला वाटतं दोन तीन दिवसात कळेल.
बरं, आबाचा जसा डॅशिंग स्वभाव होता, ते एकदम प्रखरपणे आपले मतं मांडायचे, प्रखरपणे लोकांच्या समस्या सोडवायचे, अधिकाऱ्यांसमोर प्रखरपणे प्रत्येक शेतकऱ्याची असो किंवा सामान्य नागरिकाची असो बाजू मांडायची.
हो,
त्याचप्रमाणे तुम्ही प्रबळपणे जर तुम्हाला लोकांनी संधी दिली तर या भागातील प्रश्न मांडण्याची उंची वाढवायचा असेल, यासोबतच अन्य प्रश्न असतील शेती संबंधात, रस्त्या संदर्भात, शाळा संदर्भात, हे मांडण्यासाठी प्रयत्न करणार?
बिलकुल करणार. आणि आबांचं असं होतं की त्यांचा स्वभाव मृदू कुठे ठेवायचा आणि कठोर कुठे ठेवायचा हे त्यांना खूप व्यवस्थित कळलं होतं, कारण ते खूप वर्ष राजकारणात होते आणि त्यांच्या बोलण्यात जो कॉन्फिडन्स होता तो त्यांच्या कामामधूनच यायचा. कारण की मी हे केलेलं आहे, मला हे माहीत आहे की हे होऊ शकतं, की आपण अधिकारी आहात तर आपल्या अधिकारात हे आहे, त्यामुळे आपण हे करा. हे ते अधिकाऱ्यांशी जे तो त्यांचा जो संवाद असायचा तो आम्ही अनेकदा ऐकलेला आहे. तरी अगदी बरोबर आहे. आणि जरी आम्ही एक्सपिरियन्समध्ये मी आणि दादाही कमी पडलो तरी लोकांचे जर लोक अडचणीत असतील तर त्यांच्यासाठी उभं राहण्यात मग आम्ही विचार नाही करणार की नाही आता आपल्याला म्हणजे आपली काही इमेज किंवा असं शब्द खूप सांभाळून वापरायचे आहेत आणि असं ते नाही महत्वाचं. महत्वाचं आहे जर लोक संकटात आहेत त्यांच्यासाठी उभं राहणं महत्वाचं आहे. तर जेही काही प्रश्न असतील, जे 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 आम्ही गावात जातो विचारत जातो की ते तिथे काय आहे, जसं कुणी सांगतं की आता इथे इथे बस स्टॉप नाही, इथे खूप दूर, तर आपल्याला असं ब असं वाटेल की अरे हा खूप छोटा प्रश्न आहे. हा छोटा प्रश्न नाही आहे. पुढे गेल्यावरती ते कळतं की हा किती या गोष्टीमुळे किती मुलांच्या शिक्षणावर प्रभाव पडतो, किती लोकांच्या रो रोजगारावर प्रभाव पडतो. त्याच्यासाठी उभं राहावंच लागेल आणि त्यासाठीच आपण निवडणूक लढतोय. तर त्यामुळे ते ते सगळं तर करणं आलंच.
बरं, आता ही तुमची पहिली निवडणूक आहे, तुमची सुरुवातच राजकारणात म्हणावी. शेवटचा प्रश्न हा आहे तुम्हाला की मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना मी आवाहन करेल की तशा शुभेच्छा सर्वांना आहेत, पण या वेळेस थोडंसं स्थानिक राजकारणाच्या वरती विचार करा, विचार करा थोडंसं लॉंग टर्म तुम्हाला कुठला चेहरा तुम्हाला असं वाटतं की दोन्ही पण गोष्टी साधून घेईल, समाजकारण पण आणि राजकारण पण, की आपल्याला विकास कामांचीही तेवढीच गरज आहे. एक मला मी असं नाही म्हणणार की आबांनंतर इथे कुठलाही प्रबळ नेता नाही, अनेक प्रबळ नेते असतील, पण अनेक जे आबांचे कामं होते, स्वप्न होते ते आम्हाला माहीत आहे की ते अधुरे राहिलेत. ते पूर्ण करणं आमचं काम आहे, ती तीच आमची श्रद्धांजली आहे. तर त्यांनी आम्हाला संधी द्यावी आणि ते बघतील की आम्ही राजकारणही करू, समाजकारणही करू आणि त्यापेक्षा जे ज्या योजना आहेत त्या इथपर्यंत आम्ही खेचून आणू, भांडू आम्ही आमच्या लोकांसाठी, ते बघतील.
तर नक्कीच या होत्या अश्विनीताई कैलास पाटील चिकटगावकर. आबांचे काही स्वप्न अपूर्ण राहिले आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी जनतेने आम्हाला एकदा संधी द्यावी अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून देण्यात आली आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapu.